चित्रमंदिर अकोले येथे आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नवरदेव चित्रपटाचं शुभारंभ झालेला आहे. नवरदेव चित्रपट आपण सर्वांनी बघावा. शेतकऱ्यांची व्यथा मांडणारा चित्रपट आहे. शेतकऱ्यांचं जीवनाबद्दल चित्रपट आहे. शेतकरी मुलांचे लग्न होत नाही आहेत, त्याच्यावर आपण 3-4 वर्ष काम केलं. हा चित्रपट पूर्ण झालेला आहे. आज इथं लागलेला आहे चित्रपट. तर आपण सर्वांनी यावं, सर्वांनी हा चित्रपट बघावा अशी मी नम्र विनंती करतो. चांगला चित्रपट झालेला आहे. सर्व कलाकारांनी चांगल्या भूमिका केलेल्या आहेत. शेतकरी मुलाचं लग्न होत नाही ही आईवडिलांसमोर इतकी गंभीर प्रश्न असतो, इतकी गंभीर समस्या असते की ते त्यांची व्यथा कशी मांडतात हे आपण जर बघितलं तर अक्षरशः डोळ्यात पाणी येईल मित्रांनो. की मुलीच्या आईवडिलांना सांगा आम्ही सर्व करतो, त्यांना काही खर्च येऊन देणार नाही, वाटलंच तर आम्ही लग्नसुद्धा करून देतो किंवा मुलीच्या नावावर जमीन करून देतो. इथपर्यंत अटीतटी राहतात मित्रांनो. हे आपल्याला ग्राउंडवरचा रिपोर्ट आहे. त्यानंतर इतकं पुढं पुढं करावं लागतं, अक्षरशः पाया पडावं लागतं. आणि मुली देखील एका आविर्भावात असतात की मला नोकरीवालाच मुलगा पाहिजे, मग तो मुंबई पुण्यात असावा. परंतु ते सगळं खोटं आहे मित्रांनो. जो कष्ट करतो, जो घाम गाळतो, तोच एक चांगलं विश्व निर्माण करू शकतो. म्हणून मला तुम्हाला सर्वांना हेच सांगायचं आहे की शेतकऱ्यांच्या मुलांच्या कष्टावर विश्वास ठेवा, त्यांना मुली द्या आणि हा नवरदेव चित्रपट बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या अकोल्याच्या ऐतिहासिक नगरीमध्ये नवरदेव हा चित्रपट पहिल्यांदा प्रदर्शित होतोय. त्याचा हा प्रीमियम शो आपल्या सर्वांच्या उपस्थित संपन्न होत आहे. ज्यांनी ही सगळी चित्रपट कथा लिहिली, ज्यांनी त्याला निर्माते सगळी सगळी मंडळी आहेत याबरोबर, पण ज्यांनी ते शेतकऱ्यांचं स्वप्न पाहिलं, शेतकऱ्यांच्या मुलांची जी आज लग्न रखडले, अवहेलना होत आहेत, हे सगळे सगळे ज्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं आणि ते चित्रपटात आज त्यांनी साकारलंय, उभं केलंय आणि या महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, ते निरंजनजी देशमुख त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. नवरदेव हा चित्रपट पाहताना खरोखर मला 2-3 गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या की निरंजन एक वार्ताहर म्हणून काम बऱ्याच दिवसापासून करतोय. त्याच्या दीपावली अंकासाठी मला तो बऱ्याच वेळेला भेटायचा. त्याची ती धडपड, त्याला ह्या मधल्या एकांकिका आणि बाकी नाट्यक्षेत्रातली असलेली आवड आणि मध्ये त्यांनी म्हटलं की मला एक चित्रपट काढायचा नवरदेव, आणि त्यांनी मला वाटतं 2-4 वर्षापूर्वी आपलं बोलणं पण झालं की त्याचं थीम अशी आहे की आज जे काही शेतकऱ्यांच्या मुलांचे किंवा शेतकरी जे काम करतायत, मुलं शेतीत राबतायत, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या ह्या सगळ्या मला रेखाटायच्या. त्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनाचं फार बाजारभावापासून तर बाकी सगळं तर हे त्यांनी रेखाटलं. त्याला मामा असतील किंवा ही सगळी जनमंडळी आहे यांनी खूप मोठी मोलाची साथ दिली आहे. कारण ह्या निमित्तानं सगळे कलाकार तालुक्यातले तुम्ही एकत्र केलेत आणि मला वाटतं जवळजवळ 90-95% कलाकार सगळे या तालुक्यातले आहेत आणि खूप सगळ्यांचा अभिनय एकदम अप्रतिम आहे. एकदा त्या कलाकारांसाठी टाळ्या वाजवा. मला का माहित आहे की तुमच्या चेहऱ्यावरून ते सगळं जाणवत आहे की कुठलंही काम उभं करायचं आहे तर त्यामागं अर्थकारण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यात छोटे छोटे जे काय मदतगार असतील त्यांनी कुणी 10,000 20,000 देऊन असं सगळं हे उभं करून हा चित्रपट उभा झाला आहे. खूप अडचणीच्या परिस्थितीतून कदाचित सुरुवातीला आमच्यासारख्यांना भेटले तेव्हा खरंच यांचा चित्रपट येणार आहे का हे बऱ्याच जणांना वाटलं, पण ह्या सगळ्यावर मात करून निरंजन देशमुखांनी आज हा चित्रपट प्रदर्शित केलाय. मला खात्री आहे की हा सर्वांना आवडेल. कदाचित तो चित्रपटाचा ट्रेलर्स तुम्ही दाखवला किंवा यात तुमच्या भावना काय आहेत आता लोकांपर्यंत पोचायला सुरुवात होतील. कारण मला कुणीतरी सांगत होतं की त्या तुमच्या चित्रपट बोर्डाची मान्यता घ्यायला हा पठ्ठ्या मुंबईला मोटरसायकलवर जात होता. मोटरसायकलचा प्रवास करायचा ना आज मी मुंबईच्या दिशेनं ह्या तुमचा जो सेन्सॉर बोर्ड आहे त्याच्या ऑफिसच्या पुढे अशा पोस्ट निरंजनच्या पडायच्या आणि मग हा ध्येयवेडा तरुण आज ह्या ठिकाणी पोचलाय. त्यानिमित्तानं तुम्ही बरंच मोठं काही केलंय की यातले काही कलाकार म्हणून जे चेहरे ते अजून पुढे येणार आहेत. अजून ज्यांनी आज दिग्दर्शन केलंय किंवा कॅमेरामन म्हणून ही सगळी मंडळी आहे ते यांच्या अनुभवात अजून भर पडणार आहे आणि हा चित्रपट नक्कीच आमच्या तर पसंतीला पडेल. मला वाटतं अकोले तालुक्यात एखाद्या निर्मात्यानं किंवा एखाद्या रायटरनं निर्माण केलेला हा पहिला पिक्चर असेल असं मला वाटतंय. याच्या आधी लघुपट एक निर्मित केला होता. हा सगळ्यात मोठा चित्रपट आहे आणि मी दुःख जगाला सांगायचं नसतं, लोकांना फक्त तुमचं यश ऐकायला आवडतं, त्यामुळं दुःखाला पडद्यामागं ठेवा आणि तुम्हाला यश असंच मिळत जावो यासाठी ह्या उपस्थितांच्या वतीनं शुभेच्छा करतो. आणि नक्कीच हा चित्रपट, ही जी थीम आहे ही आपण लोकांपर्यंत पोचू अशा तुमच्याकडनं सगळ्यांकडनं अपेक्षा ठेवतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.